केंद्रात 2014 साली सत्तेत आल्यानंतर पंतप्रधान NarendraModi यांनी दशकभर आपली जादू कायम ठेवली आहे. 2019ची लोकसभा निवडणूक असो किंवा राज्याराज्यात झालेल्या विधानसभा निवडणुका असो, अनेक ठिकाणी मोदी यांनी भाजपला यश मिळवून दिले आहे. इंडिया टुडेने मूड ऑफ the nation या उपक्रमाअंतर्गत देशातील जनमताचा सर्वे घेतला, ज्यामध्ये मोदी पंतप्रधानपदाची हॅट्रिक साधणार असल्याचे सांगण्यात येत आहे. परंतु मोदींशिवाय दुसरा कोणता नेता त्यांची जागा घेण्यासाठी योग्य आहे, असा एक प्रश्न सर्वेद्वारे विचारण्यात आला होता. लोकांनी कोणत्या नेत्याला पसंती दिली आहे ते पाहूया. मूड ऑफ the nation सर्वेमध्ये सर्वाधिक पसंती केंद्रीय गृहमंत्री Amitshah यांच्या नावाला मिळाली आहे. शाह यांना 29% लोकांनी पसंती दिली, तर त्यांच्या खालोखाल उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री YogiAdityanath यांचा क्रमांक लागतो. त्यांना 25% लोकांनी पसंती दिली. तर केंद्रीय रस्ते व वाहतूक मंत्री NitinGadkari यांना 16% लोकांनी पंतप्रधान पदासाठी पसंती दिली. इंडिया टुडेच्या mood of the nation February 2024 या सर्वेमध्ये सर्व लोकसभा मतदारसंघातील 35,801 लोकांचे मत जाणून घेण्यात आले. 15 डिसेंबर 2023 ते 28 जानेवारी 2024 या कालावधी दरम्यान हा सर्वे पूर्ण करण्यात आला. सर्वेचे निष्कर्ष देत असताना ते बरोबर असतीलच असे नाही, अशी पुष्टी जोडण्यात आलेली आहे. 2014 नंतर पंतप्रधान NarendraModi यांच्या लोकप्रियतेमध्ये जराही घसरण झाली नाही. मोदी आणि शाह जोडीने 2014 नंतरच्या अनेक निवडणुकांमध्ये भाजपला एक हाती विजय मिळवून दिला. Amitshah यांना भाजपमधील चाणक्य असेही म्हटले जाते. भाजपला पुढे घेऊन जाण्यात त्यांचा महत्त्वाचा वाटा राहिला आहे. दुसरीकडे YogiAdityanath यांनी सलग दुसऱ्यांदा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी राहण्याचा विक्रम केला. भाजपा कार्यकर्त्यांमध्ये YogiAdityanath यांच्याबद्दल वेगळाच आदर आहे. प्रखर हिंदुत्ववादी, वाद ओढवून न घेणारे, उत्तर प्रदेशच्या गुंडाराजवर नियंत्रण आणणारे अशी स्वतःची वेगळी ओळख YogiAdityanath यांनी बनवली आहे. फक्त उत्तर प्रदेशच नाही तर इतर राज्यातही ते लोकप्रिय झाले आहेत. दरम्यान महाराष्ट्रातील नेते नागपूरमधून खासदारकी भूषवणारे NitinGadkari यांची सर्वपक्षीय कार्यकर्त्यांमध्ये एक वेगळीच ओळख आहे. NitinGadkari आपल्या कार्यतत्परतेसाठी ओळखले जातात. देशभरात रस्त्यांचे जाळे विणण्यात त्यांचा मोठा वाटा आहे. भ्रष्टाचारमुक्त कारभार, कंत्राटदारांना लगाम घालणे आणि बाबूशाहीला चाप लावण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे.